वसईमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळला, 17 जणांचा मृत्यू, चिमुकल्याच्या पहिल्या वाढदिवसाची पार्टी सुरू असताना घडली घटना. वसईतील नारंगी रोडवरील चामुंडानगर आणि विजयनगर दरम्यान असणाऱ्या 4 मजली रमाबाई अपार्टमेंट या इमारतीचा काही भाग बुधवारी कोसळला. यात आतापर्यंत 17 जणांचा मृत्यू झालाय. बचावकार्य अजूनही सुरू असल्याची माहिती NDRFने दिली आहे. पालघरच्या जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखर यांनी गुरुवारी सकाळी या घटनेतील मृतांची संख्या 15वर पोहोचल्याची पुष्टी केली. मात्र त्यानंतर दुपारी हा आकडा वाढत 17वर पोहोचला असल्याची माहिती मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली. या पालघर जिल्ह्यातील वसई विरारमधील एका इमारतीचा स्लॅब कोसळून मोठी दुर्घटना झाली आणि ही घटना बुधवारी घडलेली असून यात आतापर्यंत 17 नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. या भागात अजूनही बचाव कार्य सुरू आहे. मोठ्या प्रमाणात मलबा असल्यानं अनेक जण या मलब्याखाली अडकले असल्याची भीती व्यक्त केली जाते आहे. वसई विरारमधील रमाबाई अपार्टमेंटमध्ये या इमारतीचा काही भाग कोसळून झालेल्या दुर्घटनास्थळी महानगरपालिकेचे आयुक्त मनोजकुमार सूर्यवंशी यांनी भेट देऊन तेथे सुरू असलेल्या बचाव कार्याची सविस्तर पाहणी केली. आयुक्तांनी घटनास्थळी उपस्थित NDRF team, अग्निशमन कर्मचारी यांच्याबरोबर बचाव कार्यासंबंधी विविध बाबींवर चर्चा करून लवकरात लवकर बचाव कार्य पूर्ण करण्यासंबंधी सूचना दिल्या. Bureau report, SBN Marathi, Vasai.